बातमी बघितल्यानंतर तुम्ही निश्चितच दहा वेळा विचार करणार आहे. असं मी का म्हणतेय, कारण चहा विक्रेते काय प्रताप करतात याचा हा धक्कादायक व्हिडिओ, धक्कादायक वास्तव्य समोर आला. एक्सप्रेसच्या टॉयलेटच्या पाण्यानं हा विक्रेता चहाची किटली धुताना दिसतोय. टॉयलेटमध्ये वापरल्या जाणाऱ्या पाईपमधून तो किटली धुतोय आणि हा किळसवाणा घाणेरडा प्रकार एका प्रवाशानं आपल्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित केलाय. प्रवाशांनी मात्र या व्हायरल व्हिडिओवर संताप सुद्धा व्यक्त केलेला आहे. एकीकडे आपण हा किळसवाणा प्रकार बघितला, आणखी एक अशीच बातमी आहे. रस्त्यावरच्या फळ विक्रेत्यांकडून आपण सर्रास फळं घेतो, मात्र आता फळं घेतानाही सावध राहा, कारण ही फळं खाल्ल्यावर थेट तुम्हाला हॉस्पिटलमध्ये भरती व्हायची वेळ येणार आहे. असं का? कारण छत्रपती संभाजीनगर मधला असाच एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये एक फळ विक्रेता नाल्यात पोतं बुडवताना दिसतोय.
आपले लोक उपास तापास धरते ना भाऊ, गलत आहे ना हे मग.
नाल्यातल्या घाण पाण्यामध्ये तो पोतं बुडवतोय, धुतोय, नंतर तेच पोतं तो केळींवर टाकतोय. फळं ताजी ठेवण्यासाठी हे विक्रेते घाण पाण्याचा वापर करताय, हे धक्कादायक वास्तव समोर आलंय. हा संतापजनक प्रकार समोर आल्यानंतर कारवाईची मागणी आता केली जाते.
अरे आपले लोक उपास तापास धरते ना भाऊ, त्याच्या गलत आहे ना हे मग.
वळूयात पुढच्या बातमीकडे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दूषित पाण्यामुळे लोकांना टक्कल पडतंय. शेगाव आणि नांदुरा या तालुक्यातल्या टक्कल पडणाऱ्या रुग्णांची संख्या दोनशेच्या वर गेली आहे. या पार्श्वभूमीवर आता शेगावच्या Matargaon या ठिकाणी पाणी न वापरण्याचं आवाहन करण्यात येत आहे. गावातलं पाणी पिण्यासाठी किंवा कोणत्याही कारणासाठी वापरू नका अशी दवंडीही पिटण्यात येते आहे. माटरगावच्या ग्रामस्थांना ग्रामपंचायतीकडून टँकरने पाणी पुरवठा केला जाणार आहे.
पंधरा दिवसापासून तालुक्यामध्ये जसं केस गळतीचं प्रकरण चालू आहे, तर आपल्या इथे पण एकोणीस केसेस झाल्या या ठिकाणी. आपल्या पाण्याच्या स्रोतामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त आहे. ते त्यांच्या असं सूचना आहे की तुम्ही टँकरनं पाणी गावाला पाणी पुरवठा करा. तर त्या अनुषंगानं आपण आता मागच्या गेल्या दोन दिवसाआधी एकवीस तारखेला आपली ग्रामपंचायतीची मासिक सभा झाली. त्या सभेमध्ये आपण टँकरनं पाणी पुरवठा करण्यासंबंधी चर्चा करून त्याला मंजुरीसुद्धा घेतली.
पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टी मध्ये. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता प्रकल्प येत्या सोमवारपासून पूर्ण क्षमतेने सुरू होईल. सागरी किनारा प्रकल्प वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणाऱ्या पुलाचं काम पूर्ण झालंय. येत्या प्रजासत्ताक दिनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण होणार आहे. मुंबईच्या गोरेगाव आणि मालाड पश्चिम भागात आज पाणीपुरवठा बंद असेल. पाणी जपून वापरण्याचं आवाहन मुंबई महापालिकेने केलं. मालाड पश्चिम मधल्या बाराशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीला गळती लागली आहे आणि गळतीच्या दुरुस्तीच्या कामामुळे पाणीपुरवठा बंद असेल. अहिल्यानगरच्या प्रवरा नदीपात्राला कचरा डेपोचं स्वरूप प्राप्त झालं. भगवतीपूर ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष होत असल्यानं प्रवरा नदीचं प्रदूषण वाढलं. दोन्ही गावातील सर्व कचरा नदीपात्रात टाकल्यानं नदीचं पाणी प्रदूषित होत आहे.
पंचावन्न हजार कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या समृद्धी महामार्गाचं अस्तित्व बुलढाण्यातील मेहकर तालुक्यातील डोणगाव जवळ धोक्यात आलं. डोणगाव शिवारात समृद्धी महामार्गाच्या आजूबाजूने भरावासाठी टाकण्यात आलेल्या मुरुमांचं उत्खनन होत आहे. त्यामुळे महामार्गाला आता तडे जाण्याची भीती आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात हिंगोलीच्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. वसमत आणि कळमनुरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला प्रचंड विरोध केलाय. सुपीक जमीन भूसंपादन केली जाणार आहे, त्यामुळे शेतकरी आता आक्रमक झालाय. सोलापूर जिल्ह्यातून देखील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला. सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात धरणग्रस्त बाधित लाभ क्षेत्र असल्यानं शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय. सोलापूरमधील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोम या आजाराच्या चार रुग्णांची प्रकृती गंभीर आहे. यात दोन लहान मुलं आणि दोन प्रौढ व्यक्ती आहे. ससून रुग्णालयात या रुग्णांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलंय. पुणे शहरात एकूण सदुसष्ट रुग्णांची नोंद झाली आहे. भारताचा बॅट्समन वीरेंद्र सिंह सहवागच्या घटस्फोटाची चर्चा रंगली आहे. वीरेंद्र सेहवाग आणि त्याची पत्नी आरती अहलावत यांच्या नात्याला तडा गेल्याची माहिती आहे. वीरेंद्र आणि आरती यांचं दोन हजार चार मध्ये लव्ह मॅरेज झालेलं, मात्र आता एकवीस वर्षांनंतर त्यांच्या सुखी संसाराला नजर लागल्याचं दिसतंय. नव्वदच्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री जिने आपल्या सौंदर्यानं प्रेक्षकांना घायाळ केलेलं ती अभिनेत्री ममता कुलकर्णी हिनं संन्यास घेतला. किन्नर आखाड्यात ती महामंडलेश्वर बनली आहे. ममता कुलकर्णी आता श्री यमाई माता नंदगिरी नावानं ओळखली जाईल. महाराष्ट्र कुस्तीगीर संघाकडून महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं आयोजन झालं. शनिवारी महाराष्ट्र महिला केसरी ठरणार आहे आणि या स्पर्धेत तीनशे पन्नासहून अधिक कुस्तीगीरांनी सहभाग घेतलाय. देवळीच्या रामदास तडस इंडोर स्टेडियममध्ये या स्पर्धेला सुरुवात झाली आहे. अमेरिकेत भारतीयांच्या नागरिकत्वाबाबत ट्रम्प यांनी घेतलेल्या निर्णयावर न्यायालयानं महत्त्वाची टिप्पणी केली. ट्रम्प यांच्या आदेशावरती तात्पुरती स्थगिती देण्यात आली. न्यायाधीश जॉन कफनॉर यांनी तात्पुरता प्रतिबंधात्मक आदेश जारी केलाय. त्यामुळे अमेरिकेत जन्मलेल्या सर्व नवजात बालकांना तुर्तास तरी अमेरिकेचं नागरिकत्व मिळणार आहे. महावितरणने पहिल्यांदा ग्राहकांना दिलासा दिला. पन्नास ते साठ रुपयांनी बिल कमी करण्याचा प्रस्ताव राज्य वीज नियामक आयोगाकडे दिला. दोनशे युनिटपर्यंत वापर करणाऱ्या ग्राहकांना समान दर ठेवण्याचा प्रस्ताव आहे. आयोगानं प्रस्ताव मान्य केल्यास एक एप्रिलपासून हा निर्णय लागू केला जाईल.
एसटीच्या तिकीट दरात आजपासून पंधरा टक्क्यांची वाढ झाली आहे. गेल्या तीन वर्षात कुठलीच वाढ झालेली नव्हती, त्यामुळे एसटी महामंडळानं भाडेवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलेला. त्यानुसार अखेर आता तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आपण पाहतोय एसटीच्या तिकीट दरामध्ये आता वाढ झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत एसटीचा प्रवास आजपासून महागला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आतापर्यंत गेल्या अनेक वर्ष एसटीच्या भाववाढीमध्ये दरवाढीमध्ये कुठलाच बदल झालेला नव्हता, मात्र आता हा बदल करण्यात आला असल्याचं आपण पाहतोय.
आता जी वाढ झाली ती अ, अमरावतीची जशी एक्क्याण्णव झाली, शेहेचाळीस झाली, सत्तेचाळीस झाली कुठे कुठे, तर ही अ, जी चिल् चिल्लर देण्याची आम्हाला अ, चिल्लर सुटे पैसे देण्याची अडचण निर्माण झालेली आहे. अ, जशी आता अमरावतीची एक्क्याण्णव झाली, त्यामुळे आम्हाला नऊ रुपये नऊ रुपये कुठून आणणार आहे याची अडचण झालेली आहे. ती अ, ती वा भाडेवाढ ही अ, रावते साहेबाच्या अ, रावते साहेबांप्रमाणे पाच पटीनेच करण्यात यावी असं आमची मागणी आहे. आता जी वाढ झाली ती अ, अमरावती.
आणि यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या राज्यभरातल्या अपडेट्स छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर्समध्ये. राज्यात अनेक भागात थंडीचा जोर वाढणार आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थंडीचा जोर दिसेल. मध्य भारतात सध्या थंडीला पोषक वातावरण आहे, त्यामुळे राज्यात देखील येत्या तीन दिवसात किमान तापमानात दोन ते तीन अंशांची घट होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातून बारा लाडक्या बहिणींनी हक्क सोडलाय आणि आता सरसकट लाभ देण्यात येणार आहे नाही, त्यामुळे कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. याशिवाय अपात्र ठरल्यास कारवाईसह रक्कम वसुलीची धास्ती बहिणींना सतावते आहे. यवतमाळच्या बारा बहिणींनी योजनेतून आपला हक्क सोडलाय. जळगाव रेल्वे अपघात प्रकरणी महत्त्वाची माहिती. आग लागली म्हणून अफवा पसरवणारा चहावाला आता फरार असल्याचं कळतंय. तर पुष्पक एक्सप्रेस जेव्हा जळगाव स्टेशनवरून निघाली तेव्हा धूर निघत असल्याचं चहावाल्यानं पाहिलं. आग लागल्याची बोंब त्यानं ठोकली होती, मात्र आता तो चहावालाच फरार असल्याची माहिती आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा पौषवारी सोहळा सुरू आहे. निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी मंदिरात शासकीय पूजा संपन्न झाली. यंदा ही पूजा राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. तुळजाभवानी मंदिर परिसराला नैसर्गिक झरा तब्बल पस्तीस वर्षांनंतर सुरू झाला. मंदिर परिसरात असलेल्या श्री गोमुख तीर्थकुंडाचं काम सुरू आहे. पाण्यातल्या क्षारामुळे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हा नैसर्गिक झरा बंद होता. झऱ्याच्या मार्गात एकोणीसशे शहाऐंशी सालची नाणी सुद्धा आढळून आलेली आहेत.
पुण्यातील यवतमधील भाविकाकडून तुळजाभवानी चरणी सोन्याचे चार हार अर्पण करण्यात आले. एकवीस लाख रुपये किमतीचे सत्तावीस तोळे वजनाचे चार सुवर्णहार शिवाजी आखोडे यांनी अर्पण केले. तुळजाभवानी मंदिर संस्थांतर्फे आखाडी कुटुंबियांचा साडी आणि देवीची प्रतिमा देऊन सत्कार सुद्धा करण्यात आलेला आहे. अभिनेत्री ममता कुलकर्णीनं संन्यास घेतलाय. किन्नर आखाड्यात महामंडलेश्वर बनवलं जातंय, ज्यामध्ये ममता कुलकर्णीला विधी करून महामंडलेश्वर ही पदवी दिली गेली. जुना आखाड्याचे आचार्य नारायण त्रिपाठी यांनी ममता कुलकर्णीला भिक्षा दिली आहे. संन्यास धारण केल्यानंतर ममता कुलकर्णीने भगवे वस्त्रही धारण केलेले आहेत. शक्तीपीठ महामार्गाला धाराशिवमधून देखील शेतकरी विरोध करताना दिसतंय. बाधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. शेतकऱ्यांवर महामार्ग का लादला जातोय असा सवाल बाधित शेतकऱ्यांनी केला. या आंदोलनाला ठाकरे गट आणि काँग्रेसने पाठिंबा दिला आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापूरमध्ये धरणे आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कोल्हापूर कार्यालयासमोर शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीकडून हे महाधरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. शक्तीपीठ महामार्गाला लातूरमधून देखील विरोध होताना दिसतोय. लातूर जिल्ह्यातील जवळपास पाचशे हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी आहे, त्यावरून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे.
महापीठ मारणारे हे आमच्या बाजूने असले पाहिजेत याची पण खात्री आपल्याला नीट आपल्याला करून घेतली पाहिजे.
यामुळे विरोधी कृती समितीनं धरणे आंदोलन केलं आणि त्याला विरोध सुद्धा केलेला आहे.
आणि म्हणून मित्रांनो, जागा घेतो, इन्कलाब जिंदाबाद. बरोबर, आता महापीठ मारणारे हे आमच्या बाजूने असले पाहिजेत याची पण.
लातूर जाहिराबाद महामार्गाला भेगा पडल्या. महामार्गावर अपघातांचं प्रमाण वाढलंय. आतापर्यंत अनेकांचा मृत्यू देखील या मार्गावर झालाय. दरम्यान वारंवार प्रशासनाला निवेदन देऊनही प्रशासनाकडून कुठलीच दखल घेतली जात नाही. ग्रामस्थांनी महामार्गावर प्रशासनाची प्रतिकात्मक तिरडी अंत्ययात्रा काढली आहे आणि निषेध सुद्धा व्यक्त केलेला आहे. मोगल मर्दिनी महाराणी ताराराणी यांच्या चरित्र ग्रंथाचा लोकार्पण सोहळा हा आता संपन्न झाला. खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते आणि खासदार शाहू महाराज छत्रपतींच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडलेला आहे. देशात विदेशी पालेभाज्यांची मागणी वाढतीये. यात ब्रोकोली या पालेभाजीला विशेष मागणी असल्याचं देखील बघायला मिळतंय. नंदुरबारच्या कृषी विज्ञान केंद्रात या ब्रोकोली पालेभाजीचा प्रयोग यशस्वी झाला. या यशस्वी प्रयोगानंतर नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना याची शेती करत लाखोंचं उत्पन्न मिळवता येणार आहे.
तळोदा तालुक्यातील बोरद या ठिकाणी शेतकरी मिलिंद लक्ष्मीकांत पाटील यांना दिल्लीमधील प्रजासत्ताक दिन सोहळ्यास विशेष अतिथी म्हणून या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं. मिलिंद पाटील हे शेतीतील नाविन्यपूर्ण प्रयोगांसाठी ओळखले जातात. कर्नाटकमधील गुळात साखरेचं प्रमाण अधिक असल्याचं बघायला मिळतंय आणि शिवाय गुळाच्या गुणवत्तेबरोबर साखरेच्या गाठी सापडल्याच्या तक्रारी व्यापाऱ्यांकडून होत आहे. त्यामुळे गुजरातसह अन्य राज्यातील बाजारपेठेत कोल्हापुरी गुळाला मागणी वाढल्या. कोल्हापुरी गुळाच्या दरात तेजी आलेली आहे. शिरपूर तालुक्यातल्या आंब्याचा मोहर चांगलाच बहरलाय. आंबा उत्पादकांच्या आशा पुन्हा पल्लवली पल्लवित झाल्या. अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामात बहुतांश शेतकऱ्यांना नुकसानीचा फटका बसलाय, परंतु आता आंब्याच्या उत्पादनावर शेतकऱ्यांचे पुढील सर्व गणित अवलंबून असणार आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी आता व्यापाऱ्यांना सांगलीमध्ये क्यू आर कोड दिला जाणार असल्याची माहिती सध्या तरी मिळते. याशिवाय ज्यात व्यापाऱ्यांची द्राक्ष बागायतदार संघ बाजार समितीकडे नोंदणी असेल तो तपासून शेतकरी हा व्यापाऱ्यासोबत व्यवहार करू शकतो असं आवाहन आता करण्यात आलेलं आहे. पुण्यातल्या चाकण या जवळच्या खराबवाडीमध्ये साडेचार एकर उभं ज्वारीचं पीक पाखरांच्या चाऱ्यासाठी सोडण्यात आलं. शेतकरी प्रवीण शाह मुबलक चारा पक्ष्यांसाठी मिळवण्यासाठी गेली सतरा वर्ष उपक्रम राबवतात. त्यांच्या उपक्रमामुळे पाखरे हक्काने त्यांच्या शेतात येतात. शहा यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असल्याचं बघायला मिळत आहे. आणि आता बातमी कुंभमेळ्यातल्या एका I I टीयनची. कुंभमेळ्यात आलेला एक I I टीयन बाबा हा I S आयचा हेर असल्याचा दावा आहे. खरंच हा बाबा कुंभमेळ्यात हेरगिरी करतोय का याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळेस नेमकं काय सत्य समोर आलं पाहूयात व्हायरल सत्याच्या या खास रिपोर्टमध्ये.
I I T N Baba I S आयचा हेर. महाकुंभमेळ्यात बाबाची हेरगिरी. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? कुंभमेळ्यात हा I I T बाबा दिसला आणि त्याची देशभर चर्चा झाली ती त्याच्या शिक्षणाची. एवढं शिक्षण घेऊन मोठ्या पगाराची नोकरी या बाबानं का सोडली असे सवालही विचारण्यात आले. मात्र हा I I T N बाबा नसून I S आयचा हेर असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मात्र या दाव्यात कितपत तथ्य आहे? खरंच हा बाबा हेर आहे का? याची सत्यता जाणून घेण्याची गरज आहे. पण मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया.
I I T N बाबा हा I S आयचा हेर आहे. I I T रोपरचा माजी विद्यार्थी आहे. ब्रह्मोस अवकाश संशोधन संस्थेत तो इंजिनियर बनला आणि त्यानंतर I S I साठी हेरगिरी करताना पकडला गेला. त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. जन्मठेपेची शिक्षा सुनावून देखील हा I I T N बाबा कुंभमेळ्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र खरंच या बाबाला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे का? याआधी त्याला अटक झाली होती का? कुंभमेळ्यात हा बाबा आलाच कसा? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण याआधी जुना आखाड्याचे महंत यांनीही हा बाबा फेक असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे या दाव्याची पडताळणी करणं गरजेचं आहे. आमच्या टीमनं याची सत्यता जाणून घेण्यासाठी पडताळणी केली. याबाबत अधिक माहिती मिळवली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पहा. I I T बाबाची तुलना निशांत अग्रवालशी करण्यात आली. I I T बाबा आणि निशांत अग्रवाल दोन्ही वेगळे आहेत. अभय सिंग असं I I T बाबाचं नाव आहे. अभय सिंगनं दोन हजार आठ आणि दोन हजार बारा साली मुंबईतून शिक्षण घेतलं. I I T मुंबईतून एरोस्पेस इंजिनिअरिंगची पदवी घेतली. दावा केलेली व्यक्ती ही निशांत अग्रवाल आहे. या निशांत अग्रवालला आठ ऑक्टोबर दोन हजार अठराला अटक झाली होती. त्यानंतर ब्रह्मोस मिसाईल प्रकरणात गुप्त माहिती पाकिस्तानच्या I S आयला पुरवल्याप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. मात्र महाकुंभमेळ्यात असलेला I I T बाबाचा I S आयशी संबंध नसल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळं आमच्या पडताळणीत I I T Baba I S आयचा हेर असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.
मोठी बातमी यवतमाळमधून. यवतमाळमध्ये स्कूल बसला अपघात झालाय. अपघातात एक विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. महिमा अप्पाराव सरकटे वर्ग नऊ या विद्यार्थिनीचा या ठिकाणी आपण बघतोय अपघात झालेला आहे. दिवटी पिंपरी असं अपघातात मृत्यू झालेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील दिवटी पिंपरी ते दहागाव दरम्यानची ही घटना आहे. उमरखेडच्या दिवटी पिंपरीवरून दहागाव या ठिकाणच्या शाळेत विद्यार्थ्यांना ही स्कूल बस नेत होती. स्कूल बसचं स्टेअरिंग रॉड तुटलं आणि त्यामुळे झाडावर स्कूल बस आदळलेली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांच्याकडून. संजय, भीषण असा अपघात झाला असल्याचं कळतंय, नेमकं काय घडलं?
सेजल, खरंच ही अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. सकाळी दरम्यान पिंपरी ड्युटी पिंपरी इथून दहागावला स्कूल बस जात होती आणि या स्कूल बसचं स्टेअरिंग रॉड तुट तुटल्यामुळे ती स्कूल बस झाडावर आदळली आणि या वर्ग नववी मध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. यामध्ये काही विद्यार्थी गंभीर जखमी झालेले आहेत, त्यांना यवतमाळच्या उमरखेड उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मात्र वर्ग नववी मध्ये शिकणाऱ्या माहिमा अप्पाराव सरकटे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्यामुळे नागरिकांमध्ये एक संताप व्यक्त केला जात आहे आणि हळहळ देखील व्यक्त केला जात आहे.
हम्म
सेजल.
निश्चितच धन्यवाद संजय दिलेल्या सर्व अपडेटसाठी. स्कूल बसचा यवतमाळमध्ये भीषण अपघात झालाय आणि यामध्ये एका विद्यार्थिनीचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. दुर्दैवी अंत या विद्यार्थिनीचा झालेला आहे. महिमा असं या विद्यार्थिनीचं नाव होतं.